नमस्कार मित्रांनो, इतके दिवस आता आमचं व्हिडिओ आलं नव्हतं. आमची मम्मी जरा कामात बिझी होती बरं का. आता इथनं मोर रोज व्हिडिओ येणार आमचं. तर बघा, चला तुम्हाला दिव्या काय करते दावतो. तर बघा मित्रांनो, आमचा मोत्या कसा झोपलाय. ए मोत्या, मोत्या बा कसा बघतोय तिथं. आणि काय बघाय दीदी, दीदी काय करती ग?
डान्स करते, एक डान्स करायला.
अगं डान्स करती होय?
हा, डान्स करते मी.
अगं एवढं मोठं फुल कशाला घेतलं या?
अरे एवढं मोठं फुल तेव्हा मम्मी तिकडे देवपूजा करते का नाही, ते देवाला ठेवायचंय मस्त.
हा मग इतकं बारकं कसं काय झालं? लय मोठं असतं एक फुल ती.
आता काय माहिती आयांनी खाल्लं बिल्लं असेल. चला
हा, आयानं खाल्लं का तो खाल्लं तो का? बघा आमची मम्मी, आम्ही आमच्या मम्मी तिकडे देवपूजा चालू आहे बरं का.
असलं फुलं
काय मम्मी काय करतीय?
देवपूजा करते. काय इथलं खाल्लं काय फुलं आपलं छोटंच आलं ह्या बारचीनं फुल, लय मोठं फुल येत असतं.
काय माहिती.
दीदीनं खाऊन टाकलं.
मी काय तुला आळी दिसते काय?
दीदीनं खाल्लं काय?
हा हो, तिनं खाऊन टाकलं,
नाही बाबा, मी नाही खाल्लं.
खाऊन टाकलं बघ तिनं.
तर ही लय मोठं फुल येत आहे, लय छोटं आलं ह्या ती.
लय छोटं आलं.
तुम्हाला तर एक अजून कळ आहे
मोठं म्हणजे काय, एवढा एवढं असं असं दोन हात एवढं भरते एवढं.
मित्रांनो. काय
हे आज एकच हात भरतंय, हे असं दोन हात भरतंय.
माझ्या बरोबर होतं. एका दिवशी काय केलं मी, मम्मीच्या डोक्यातच फुल लावून बघितलं, मम्मी सगळी खोपडे झाकून गेली.
माझ्या डोक्याची वय एवढं मोठं फुलं आणल्यावर मग काय असतं वय दादा.
हा
तुम्हाला तिथं परवा उद्या किंवा परवा ती एक फुल मिळेल.
पाणी येतं तिथं घरी देवाचं, तिथं छोटा तांब्या, त्यात पाणी भरून घे.
उद्या किंवा परवा ते एक फुल उमलल, मग तुम्हाला दाखवल.
लय मोठं फुल येते ती, आज बारका आले.
हा, खाल्ला असेल आळ्याने.
त्याला काय
तर काय करावं मित्रांनो, आमच्या झाडाला लय आळ्या लागल्या तर काय करावं, उपाय सांगा तुम्ही त्याच्यावर एक.
फवारायला लागलं, काय करायचं, फवारायच लागतंय ना.
घरगुती काय?
घरगुती उपाय सांगा काय म्हणत असला तर मला.
हा,
एक फुल एवढं टपार टपार येत असतंय, पण आज जरा ते बारकच झालं.
ते लय मोठं होतं. तर मित्रांनो आपला व्हिडिओ काय आलं नव्हतं,
सणात बिझी होती लय मम्मी.
मग करायला लागते की लाडू, करंजी, चिवडा.
चिवडा कुठे गेला?
चिवडा नाही, चिवडा नसतोय. लक्ष्मी मोरे चिवडा ठेवत नसते ती, म्हणून ठेवला नाही आपण. पण हे बाकीचे तर करायला लागते. हम्म नाही खाल्लं.
खाल्लं का? मग आता काय करायचं?
असंच द्यायचं कोणाला तरी,
कुणाला द्यायचं?
कोणाला तरी द्यायचं नेऊन खायला.
देऊन देऊन तर कुणाला देते होती.
मग कोणाला तर नेऊन द्यायचं, नाश करण्यापेक्षा कोणाला तर पोटात जाईल ना.
उदाचे कपडे कुठे गेले तिथे?
उदाचे कपडे काढली, तूच काढली,
घेतली
कस काय गेले कपडे त्याची?
तू काढली ते.
मी कशाला काढू?
काय केलं माहिती का त्याने?
धूप धूप अगरबत्ती. तर मित्रांनो दररोज व्हिडिओ येत जाईल. दिव्यात कसं व्हिडिओ आवडतात तुम्हाला सांगा. दिव्या आमची सासूचं कॅरेक्टर करायची का हाय असे दिव्याचं कॅरेक्टर? होय.
हा, तुम्ही कमेंट करून सांगा दिव्याला सासू बनवायचे का आपलं हाय हीच कॅरेक्टर ठेवायचं, सांगा कमेंट करून.
हम्म. अगं खाली लावतेत का? किती येडे हो का हिला डोकं आहे का बघा. आणि इकडं बघ की
गुडघ्यात गुडघ्यात मेंदू आहे गुडघ्यात.
काय
डोक्यात मेंदू तर नाहीच
खरं म्हणलं खरं म्हणलं तर मेंदूच नाही,
हाय, पण डोक्यात नाही र, गुडघ्यात आहे, त्यामुळे ती सटकल्या करतो या. हे बघ किती हाय मेंदू.
स्क्रू ढिला झालाय दादा.
कुठं दिसतंय काय माहित तुम्हाला, कुठं माहिती दिसतंय इथं?
पप्पाच्या गाडीतलं पाणी आणून आवळायला लागेल जरा नट.
हम्म.
लय ढिल्ला झाला दिसतोय दीदीचा.
मला तर मित्रांनो आजपर्यंत कधी ऊत पेटला नाही, बघू आज माझं नशीब.
हम्म. आमची तिथं आरती जोन कोणाचा सटका लागली. ऊद ना पेटायला काय झालं ते नुसतं धरायचं आणि पेटवायचं.
आज धरलं की सारखं इजतंय ओके इजलं.
तर हे बघा आपली दिव्या लागली तर ऊद पेटवायला. तर
गिला धूप.
तर चला बाय बाय. हो का पेटवला आमच्या दिव्यानं.
बाय.
तर म्हणा श्री स्वामी समर्थ
टाटा बाय बाय.
समर्थ महाराज
महाराज,
महाराज की जय.
की जय.
अवधूत चिंतन दत्त, श्री स्वामी समर्थ
चिंतन श्री गुरुदेव दत्त. समर्थ महाराज
महाराज
महाराज की जय.
की जय.
की जय.
Bye bye.